जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. कृपया तुमचे डोळे हळूवार मिटा आणि मनाच्या सर्वात खोलवर हृदयाच्या गाभाऱ्यातून एकच नाम हळूवारपणे घुमू द्या, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, आपण आज इथे एका स्वामी भक्ताचा अनुभव सांगणार आहोत. त्या स्वामी भक्ताचं नाव आहे अजय. अजय एका साध्या पण प्रचंड मोठ्या मनाचा, ज्याने पुण्यातील एका झोपडपट्टीच्या मातीतून उगवलेल्या स्वप्नांना जीवन दिलं. त्याच्या मनात एक प्रखर अग्नी जळत होती. ती होती त्याच्या आईसाठी एक मजबूत, प्रेमळ घर उभारण्याची, जिथे तिचं आयुष्य सुखाने, समाधानाने आणि पूर्ण सुरक्षिततेने भरलेलं असेल. अजयचा संसार होता अगदी साधा, जिथे गरजा मोजक्या होत्या, पण इच्छा आणि जिद्द मात्र अतूट होत्या. जीवन जगायचं होतं संघर्षाने, धैर्याने आणि मनाच्या अमूल्य आधाराने. अजय एक सामान्य माणूस, पण त्याच्या हृदयात होती एक अगदी असामान्य श्रद्धा, एक अढळ विश्वास. स्वामी समर्थ माझ्या पाठीशी आहेत. अजयच्या वडिलांनी जगाचा निरोप घेतला आणि आयुष्य क्षणार्धात कोसळलं. घरात उत्पन्न शून्य झालं. माणसाचे हात थकले तरी जेवणास मन भरत नव्हतं. आईला घरात बसता येत नव्हतं, त्यामुळे तिला अगदीपणे लोकांच्या घरी स्वयंपाकासाठी जावं लागलं. अजय हुशार होता, पण परिस्थितीने त्याचा शिक्षणाचा प्रवास अधुरा ठेवला. स्वप्न तुटली. दोन वेळचं जेवण मिळणं हा त्याचा दिवसभरातील सर्वात मोठा विजय होता. दिवसेंदिवस संघर्ष वाढत गेले, पण अजयचा आत्मा कधीही न झुकणारा होता. तो हिमतीचा ठेवा होता. जवळच्या नातेवाईकाच्या कठोर टोमण्याने, उपहासाने त्याला कितीतरी खाल्लं. ह्याला काय जमणार, स्वप्न पाहून पोट भरतं का, असं बोलून त्यांनी त्याला जखमी केलं. पण अजयने त्याला ऐकलं नाही. तो आपल्या मनाला बळ देत राहिला, अश्रूंना सामोरे जात राहिला. एका क्षणी तो इतका निस्तेज, थकलेला, निराश झालेला की पुण्यातील मेट्रो स्टेशनवर उपाशीपोटी बसून भविष्याचा विचार करत होता. डोळ्यातून अश्रू वाहत होते. डोळे मिटून मनाला सांत्वन देण्याचा प्रयत्न करत होता, पण त्या अंधारात कोणतीही आशा दिसत नव्हती. त्यानंतर एका वृद्ध व्यक्तीने त्याच्याकडे करुणेने पाहून शांतपणे म्हणाले, बाळा, तू खूप दिवसापासून झगडतोयस, पण आता तुझा काळ नक्कीच बदलेल. श्री स्वामी समर्थांचा आधार घे. तोच तुझा मार्गदर्शक आहे. तोच तुला उभं करेल, पुनरुत्थान देईल.
हे शब्द ऐकून अजयच्या मनात नवचैतन्य, नवविश्वासाची ज्योत प्रज्वलित झाली. जणू काही अंधारात एक तेजस्वी दिवा लागला. त्याच रात्रीपासून अजयने जप सुरू केला. झोपताना, चालताना, काम करतानाही श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. हळूहळू त्याचं मन शांत झालं. त्याला अचानक एक कल्पना सुचली. मी मोबाईल रिपेअरिंग शिकतो. इंटरनेटवर फ्री ट्युटोरियल्स आहेत. त्याने स्वतः मोबाईल रिपेअरिंग शिकायला सुरुवात केली. एका जुन्या मोबाईलचं पार्ट्स वेगळे करून पुन्हा जोडले. पहिला मोबाईल दुरुस्त केला. ग्राहक खुश झाला. दुसऱ्या दिवसापासून काम वाढलं. काही महिन्यात त्याने एका लहानशा टपरीत मोबाईल रिपेअरिंगची दुकान टाकली. स्वामी समर्थांच्या फोटोसमोर उदबत्ती लावून तो रोज काम सुरू करत असे. दुकानात एक बोर्ड लावला होता, Shri Swami Samarth mobile service centre. विश्वास ठेवा, सेवा मिळवा. लोक म्हणायचे, याचं काम इतरांपेक्षा वेगळं आहे, सचोटी आहे, सच्चेपणा आहे. अजय म्हणायचा, माझं काही नाही, स्वामी समर्थांचं आहे. 5 वर्षात अजयने आपला व्यवसाय वाढवला. आता त्याचं एक दुकान नाही, तर पुण्यात 4 ब्रँच आहेत. ऑनलाईन ऑर्डर, लोकांची विश्वासू सेवा, इंस्टाग्रामवर मार्केटिंग, हे सगळं अजयने स्वतः शिकलं. आज अजय महिन्याला 1 लाखाहून अधिक कमावतो. स्वामी समर्थांच्या कृपा आशीर्वादाने अजयच्या जीवनात चमत्कारासारखा बदल घडला. आता त्याच्याकडे स्वतःचं हक्काचं घर आहे, जिथे त्याची आई आनंदाने, समाधानाने राहते. ती आई जी कधी लोकांच्या घरी स्वयंपाकासाठी धावायची, राबायची, आज तिच्या चेहऱ्यावर अथांग समाधान आणि निखळ आनंद झळकतो. ज्यांनी कधी त्यांची स्वप्न उडवली होती, तुच्छ मानली होती, तेच नातेवाईक आज त्याचा आदर करतात, कौतुक करतात. अजय, तू खूप मोठा झाला आहेस. तू खरोखरच एक आदर्श उदाहरण आहेस. पण अजय विसरलेला नाही त्या कठीण काळाला, त्या उपाशी दिवसांना, त्या बोचऱ्या टोमण्यांना आणि त्या अविचल श्रद्धेला. स्वामी समर्थांच्या केंद्रात तो दर महिन्याला आपल्या कमाईतील 10% भाग स्वामींच्या चरणी अर्पण करतो. मनापासून, असीम श्रद्धेने, कृतज्ञतेने. कारण त्याला ठाम विश्वास आहे, मी काही केलं नाही, स्वामींनी सगळं केलं. त्याचं यश काही छोटं नव्हतं. अजय आता दर महिन्याला 1 लाख रुपयाचा पगार कमावतो. हा पगार त्याच्या अखंड कष्टाचा आणि स्वामी समर्थांच्या अमूल्य आशीर्वादांचा गोड फळ आहे.
तुमच्यासाठी एक आर्त संदेश. जर तुम्हीही अजयसारखे संघर्ष करत असाल, रोजच्या धावपळीच्या जीवनात हरवलेले वाटत असाल, तुमच्या स्वप्नांना मार्गदर्शन न मिळत असेल, तर माझी एकच नम्र विनंती आहे. थोडा वेळ स्वतःला द्या. एक क्षण डोळे मिटा आणि मनापासून, मनाच्या खोलवर एकच नाव जपा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. हा जप फक्त शब्दांचा उच्चार नाही, हा जप आहे एका अनंत शक्तीचा, आधाराचा, अविचल विश्वासाचा आणि नवजीवनाचा. जेव्हा सगळे दरवाजे तुमच्यासाठी बंद होतात, तेव्हा फक्त स्वामी समर्थांचं नाव आशेचे नवे दरवाजे उघडतं. स्वामी समर्थ कोणालाही नाही म्हणत, ना मोठ्याला ना लहानाला, ना श्रीमंताला ना गरिबाला. त्यांना फक्त मन शुद्ध असावं, निस्सीम श्रद्धा असावी, एवढंच अपेक्षित असतं. श्रद्धा आणि भक्तीची अतुलनीय ताकद. स्वामी समर्थांची भक्ती म्हणजे फक्त एक धार्मिक विधी नाही, तर ती एक संपूर्ण जीवनशैली आहे. ही भक्ती तुम्हाला अथांग धैर्य देते, संकटांना सामोरे जाण्याची अफाट ताकद देते आणि कठीण प्रसंगामध्येही डगमगून न जाता उभं राहण्याचा आधार देते. जेव्हा तुम्ही श्रद्धेने त्यांच्याशी मनोमन जोडता, तेव्हा तुमचं मन भरून येतं, वेदना कमी होतात आणि तुमच्यात नवीन ऊर्जा जन्मते. ही ऊर्जा तुम्हाला फक्त जगण्यासाठी नव्हे, तर जीवनात मोठं काही करण्यासाठी, धैर्य गाठण्यासाठी उभं करते. आयुष्य बदलणारा जप. स्वामी समर्थांचा जप केल्यावर तुम्हाला असं वाटू लागेल की सगळे अडथळे मागे राहिले आहेत, जीवनाचा मार्ग स्वच्छ झाला आहे आणि तुमच्या पाठीशी कोणीतरी मजबूत आधार आहे, जो कधीच तुम्हाला हात सोडणार नाही. हा जप आपल्या मनाला अथांग शांती देतो, दुःखाला उदारपणा देतो आणि आयुष्याला नवा सुंदर अर्थ देतो. शेवटी एकच विनंती, आज तुम्ही संघर्षात असाल, हरलेले असाल, तरी हा जप मनापासून आत्मीयतेने करायला कधीही विसरू नका. स्वामी समर्थ तुमच्या आयुष्यात आशा, विश्वास आणि तेजोमय प्रकाश घेऊन येतील. तुम्हीही उद्या अजय बनाल, जो स्वतःवर नाही तर स्वामी समर्थांवर पूर्ण विश्वास ठेवतो. हा संदेश जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा, कारण कदाचित तुमच्या या छोट्या प्रयत्नामुळे कोणाचं तरी आयुष्य एकदम बदलू शकतं. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.